स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्वामी चरित्र सारमृताचे एक दिवसाचे पारायण कसे करायचे, त्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्यात आणि तसंच आपल्याला त्या दिवशी कोणते नियम पाळायच्यात याविषयी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करण्यासाठी आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृताची पोथी असणे आवश्यक आहे आणि ही पोथी तुम्हाला आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसाचे पारायण करण्यासाठी तुम्हाला कोणतेही वेळेचे बंधन नाही. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे तुम्ही पारायण करू शकता. पण शक्यतो तुम्ही पारायणला सुरुवात करणार आहात तो दिवस गुरुवारचा असला तर सगळ्यातच चांगले. जरी तुम्हाला गुरुवारी नाही वेळ मिळाला तरी तुम्हाला ज्या दिवशी वेळ मिळेल किंवा तुम्हाला एका दिवशी सुट्टी असेल आणि त्या दिवशी जर तुम्ही ठरवलं तर आज आपल्याला स्वामी चरित्राचं एक दिवसाचं पारायण कर करायचं आहे तरी तुम्ही करू शकता. शक्यतो तुम्ही गुरुपुष्प अमृत, पौर्णिमा ह्या दिवशी आणि गुरुवार ह्या दिवशी तुम्ही करा. आणि त्यातून जर तुम्हाला ह्या दिवशी शक्य नसेल तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे पारायण सुरुवात करू शकता. त्याच्या पोथीचे पारायण स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणी करू शकतात, कारण स्वामींच्या सेवेला बंधन नाही. तुम्ही अगदी मनापासून ही सेवा करू शकता. तर स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचे पोथी म्हणजे एकवीस अध्याय आहेत, म्हणजे पहिले ते एक ते एकवीस अध्यायांपर्यंत पूर्ण पोथीचं आपल्याला वाचन करायचं आहे. तर आपण ज्या दिवशी पोथीला वाचण्यासाठी म्हणजे पारायण करण्यासाठी सुरुवात करणार आहोत त्याच्या दोन दिवस आधी आपल्याला घरामध्ये पूर्णपणे स्वच्छता करून घ्यायची आहे. आणि ज्या दिवशी पोथी वाचण्यास तुम्ही सुरुवात करणार आहे तो दिवस तुम्ही ठरवणार आहात. समजा तुम्ही गुरुवारी ठरवलं किंवा एखाद्या पौर्णिमेला किंवा तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या दिवशी जर तुम्ही ठरवलं की मी आज स्वामी चरित्र सारामृताच्या एका पोथीचं पूर्ण वाचन करणार आहे. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करण्यास करण्यास ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत त्या दिवशी आपल्या घरामध्ये पूर्णपणे मांसाहारी बंद करायचे आहे आपल्याला. तर आपण ही सेवा कधी करायची, तर तुम्हाला ही सेवा तुम्ही दोन प्रकारे करू शकता. तुम्ही पूजा मांडणी करून सुद्धा स्वामी चरित्राचं एक दिवसाचं पारायण करू शकता, अथवा तुम्हाला पूजा मांडणी करून जर स्वामी चरित्राचं पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून सुद्धा स्वामी चरित्राचं एक दिवसाचे पारायण करू शकता. तर मी तुम्हाला पूजा मांडणी करून कशा प्रकारे पारायणला सुरुवात करायची हे सांगणार आहे, किंवा तुम्ही देवघरासमोर बसून सुद्धा कशा प्रकारे एक दिवसाचं पारायण करू शकता हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पारायणला सुरुवात करणार आहोत म्हणजे तुम्ही जर एखादा दिवस निवडला असेल, म्हणजे पौर्णिमा असेल किंवा गुरुपुष्पामृत असेल किंवा एखादा गुरुवार असेल किंवा तुम्हाला ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही जर स्वामी चरित्राचं एक दिवस पारायणला सुरुवात करणार त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आणि तुमच्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचाच आहे. पहिल्यांदा तुम्ही पाण्याचा अभिषेक करू शकता, नंतर तुम्ही पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक जा करताना तुम्हाला पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे.
यानंतर तुम्हाला सगळ्या देवांवर देवांना सुद्धा अभिषेक करून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही देवघरामध्ये देव ठेवून घ्यायचं नेहमीप्रमाणे आणि त्यांना फुले वगैरे घालून त्यांची पूजा करायची. तुमच्या घरामध्ये जर स्वामींचा फोटो असेल तर त्यांना छानपैकी फोटोला पुसून घ्यायचं, त्याच्यावर सुद्धा तुम्ही पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर त्या त्यांना हिना अत्तर खूप प्रिय आहे स्वामींना, तर तुम्ही मूर्तीला सुद्धा हिना अत्तर लावायचा आणि स्वामींच्या फोटोला सुद्धा तुम्हाला हिना अत्तर लावायचं आहे. तुम्हाला चांग तुम्हाला चांगल्या प्रकारे पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर तुमचा देवघर फुलाने असं तुम्हाला सजवायचं आहे. तुमच्याकडे जर फळ असेल तर तुम्ही फळाचा सुद्धा तेव्हा नैवेद्य दाखवू शकता. धूप दीपारती आपल्याला स्वामींना ओवाळायची आणि स्वामींना फळाचा नैवेद्य दाखवायचा. तुमच्याकडे जर फळ नसेल तर तुम्ही दूध साखर सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तर अशा प्रकारे आपली पूजा झाल्या तर पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला स्वामींसाठी नैवेद्यसुद्धा बनवायचा आहे. कारण एक दिवसाचं पारण झाल्यानंतर स्वामींना आपल्याला नंतर नैवेद्य दाखवायचा असतो. तुम्ही ज्या ज्यावेळेस देवपूजा वगैरे करता, धूप दीपारती ओवाळता, त्यावेळेला प्रथम तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल किंवा एखादे फळ जर असेल तरीसुद्धा नैवेद्य दाखवला तरी चालेल. पण तुम्ही जेव्हा पूर्ण पोथीचं वाचन करणार त्याच्यानंतर स्वामींची आरती वगैरे करून तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर स्वामींना कोणता नैवेद्य दाखवायचा हे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला स्वामींना शक्यतो जे पदार्थ आवडतात त्याचाच तुम्ही नैवेद्य दाखवा. स्वामींना खीर आवडते, मग तुम्ही ती कोणतीही खीर बनवू शकता. शेवाळ्याची खीर, रव्याची खीरसुद्धा बनवू शकतात गोडामध्ये, किंवा कांदा भजी बनवून तुम्ही चपाती, वरण, भाजी जी काय असेल ती बनवली तरी चालते. आणि तुम्हाला जर खरंच शक्य असेल तर तुम्ही घेवड्याच्या शेंगाची जी भाजी असते तीसुद्धा बनवू शकता नैवेद्यामध्ये, किंवा तुम्ही बेसनाचे लाडी लाडूही बनवू शकतात. हे स्वामी महाराजांना अत्यंत असे प्रिय असे पदार्थ आहेत. तुम्ही ह्यातला तुम्हाला जो शक्य पदार्थ असेल तो तुम्ही बनवा. तर तो पदार्थ बनवून घ्यायचा आपल्याला. आणि तुम्हाला जर देवपूजा सकाळी झाली त्याच्यानंतर जर तुम्हाला पोथी वाचण्यासाठी वेळ असेल तर तुम्ही त्याच्यानंतर सुद्धा पोथी वाचू शकता, किंवा तुम्ही संध्याकाळी साडेचार ते सायंकाळी साडेचार ते पाच साडेपाच ह्या दरम्यान जरी पोथी वाचण्यास बसला तरी सुद्धा चालतं. फक्त तुम्ही बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये स्वामींची आपल्याला कोणतीही सेवा करायची नाही, कारण ही स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे बारा ते साडेबारा आपल्याला पूर्णपणे थांबायचं आहे, इथे सेवा करायची नाही आपल्याला. तर तुमची देवाची पूजा वगैरे झाल्यानंतर जर तुम्हाला पूजा मांडणी करून म्हणजे एखाद्या चौरंगावर जर तुम्हाला पूजा मांडणी करून जर स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवस पारायण करायचं असलं तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तर मी पूजा मांडणीचा विधी सांगते. तर आपण देवघर जे आपलं असतं म्हणजे जिथे आपण देवाची पूजा वगैरे करतो त्याच्या साईडलाच आपल्याला एक छोटासा चौरंग घ्यायचा, त्याच्या साईडला आपल्याला रांगोळी वगैरे काढायची आणि चौरंगावर पिवळ्या कलरचे वस्त्र हांतरायचे. तुमच्या देवघरामध्ये जर स्वामींचा फोटो असेल तर स्वामींचा फोटो तुम्हाला चौरंगावर स्थापन करायचा आहे, किंवा मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना करायची, फुले वगैरे स्वामींना अर्पण करायची आणि डाव्या साईडला घंटा ठेवायची आपल्याला, उजव्या साईडला शंख ठेवायचा. तुम्हाला तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आणि एक तेलाचा दिवा लावायचा. तुम्हाला तिथे धूप दीपारती लावायची आणि अशी पूजा वगैरे पूजेची मांडणी करून घ्यायची. तर पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला तिथे बसून स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचं आहे. तर पारायण करत असताना तुम्ही जेव्हा पहिल्या अध्यायाला सुरुवात करता. एक ते एकवीस अध्याय आहे स्वामी चरित्र सारामृतामध्ये, एक ते एकवीस अध्याय आहे. ह्या पूर्ण पोथीचं आपल्याला एका दिवशीच पारायण करायचं, म्हणजे पूर्ण पोथी आपल्याला एका दिवशीच वाचन करायचे आहे. तर पोथी वाचत असताना तुम्ही तुम्हाला हे पारायण जेव्हा तुम्ही पारायण करण्यासाठी बसणार आहात त्यावेळेला तुम्हाला कोणासोबतही बोलायचं नाही किंवा पारायण करत असताना तुम्हाला तिथून उठायचं सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये असे वेळ निश्चित करा की ज्या वेळेला तुम्हाला कोणतेही काम लागणार नाही. तर तुम्ही बारा ते साडेबारा ही वेळ स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ आहे, त्यामुळे ह्या वेळेमध्ये तुम्हाला सेवा करायची नाही. तुम्ही दिवसभरामध्ये की कधीसुद्धा वेळ काढू शकता. पण तुम्हाला तुम्ही जर नवीन सेवेकरी असेल तर तुम्हाला ह्या पोथी वाचण्यासाठी तुम्हाला दोन ताससुद्धा लागू शकतात आणि जे जुने सेवेकरी असतात त्यांना एक ताससुद्धा खूप झाला. तर अशा प्रकारे पारायण करण्यासाठी वेळ लागतो तुम्हाला. त्यामुळे तुम्ही कोणती पण अशी एखादी वेळ निश्चित करा की जी वेळ तुम्हाला योग्य वाटत असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हे पारायण करायचं आहे. तर तुम्ही वेळ काढल्यानंतर तुम्हाला प्रा पारायण करत असताना तुम्ही जेव्हा पूजा मांडणी केलेली असते तिथे तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी. प्रथम तुम्ही धूप दीपारती स्वामींना वगैरे लावायची, पूजा मांडणी केली तिथे सुद्धा लावायची आणि त्यानंतर आपल्याला पारायणासाठी सुरुवात करणार आहोत. तर आपण प्रथम स्वामी स्वामी महाराजांचा एक माळी जप करायचा. तुम्हाला शक्य असेल तर अकरा माळी करू शकता किंवा तुम्ही एक माळ जरी केली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या कुलदेवीचा जो नि नवार्ण मंत्र आहे बघा, ओम ए ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे, या मंत्रातसुद्धा तुम्ही जप करू शकता. तर त्यानंतर तुम्हाला पारायण वाचण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर पारायण वाचणे म्हणजे पूर्ण पोथीचं वाचन करणे म्हणजे काय, तर पहिल्या अध्यायांपासून तुम्हाला जे शेवटचा एकवीस अध्याय आहे म्हणजे एक ते एकवीस अध्याय स्वामीचरित्र सारामृताच्या पोथीमध्ये आहे, तर तुम्हाला एक ते एकवीस अध्यायांपर्यंत पूर्ण पोथीचं वाचन करायचं. आणि पोथी वाचन करत असताना अगदी मनापासून ह्या पोथीचं वाचन करायचं. तुम्हाला त्यावेळेस कोणासोबतही बोलायचं नाही, आसनावरून तुम्हाला उठायचं सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही अशी वेळ निश्चित करा की ज्या वेळेला तुम्हाला कोणतेही काम लागणार नाही. अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन करू शकता. तर आता तुम्ही पूजा मांडणी केल्यानंतर तुम्ही चौ म्हणजे जिथं पूजा मांडणी केल्या तिथं तुम्ही बसून ही पोथी वाचू शकता. आणि जर तुम्हाला पूजा मांडणी करणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जे स्वामींची मूर्ती आहे, स्वामींचा फोटो आहे, तिथे सुद्धा तुम्ही आसन ठेवून बसण्यासाठी आसन घेऊन तिथे सुद्धा तुम्ही एक ते एकवीस अध्याय पोथीचं पूर्णपणे वाचन करू शकता. फक्त एवढंच की तुम्ही ज्या वेळेला पारायण पोथीला एक दिवसाचं पारायण करणार आहोत त्यावेळेला तुम्हाला पोथी वाचन करणार करत असताना मधून उठायचं नाही, कुणासोबत बोलायचंही नाही. तर अशा प्रकारे आपण पोथीचं वाचन करायचं आहे. प्रकारे पोथीचं वाचन झाल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांची आरती करून घ्यायचं आहे. तर आपल्याला प्रथम गणपतीची आरती करायची आणि नंतर स्वामी महाराजांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जो काही पदार्थ आपण बनवला असेल स्वामी महाराजांना तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. तर अशा प्रकारे श्री स्वामी महाराजांची तो महाराजांची सेवा तुम्ही अगदी मनापासून स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसाचं पारायण करू शकता.
यानंतर तुम्हाला तुम्हाला त्या दिवशी न चुकता स्वामींच्या केंद्रामध्ये दर्शनासाठी जायचं आहे. तुम्हाला केंद्रामध्ये स्वामींच्या जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपास जर दत्त महाराजांचं जरी मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊन जरी तुम्ही दर्शन घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि ह्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तेवढे दानधर्म करा. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन जर के म्हणजे पिवळ्या कलरची बर्फी किंवा पिवळ्या कलरची कोणतीही वस्तू असू दे ती तुम्ही दानधर्म ह्या दिवशी नक्की करा. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. तर स्वामी चरित्राचे एक दिवसाचं पारायण तुम्ही अगदी मनापासून करू शकता. अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या एक दिवसाच्या पोथीचं वाचन करू शकता, म्हणजेच एक दिवसाचं पारायण सहज करू शकता. तुम्ही अगदी मनापासून हे पारायण करू शकता आणि तुमची काही मनातली इच्छा असेल ती तुम्हाला स्वामी महाराजांजवळ बोलायची आहे. तर अशा प्रकारे पारायण झाल्यानंतर तुम्ही जर समजा तुम्हाला जर एखादा तुम्ही दुसऱ्यांच्या घरी असेल आणि तुम्हाला जर पारायण करायचं असेल एक दिवसाचे तरी तिथे सुद्धा तुम्ही स्वामी चरि चरित्र सारामृताचे पारायण सहज करू शकता. कारण पारायण करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे बंधन आणि जास्त असे नियम पण नाही त्याच्यामध्ये. तुम्ही अगदी कोणताही दिवस निश्चित करू, तुम्हाला ज्या दिवशी पारायण करणं शक्य असेल त्या दिवशी तुम्ही वेळ काढा. दिवसभरामध्ये कधीसुद्धा तुम्हाला जेव्हा जरी दोन तास किंवा दीड तास जरी तुम्हाला भेटला त्या दिव त्यावेळेस जरी तुम्ही पारायण करायला बसला तरीसुद्धा चालू शकता. तुम्ही नैवेद्यामध्ये जरी एवढे सगळे पदार्थ जरी नाही बनवले, तुम्हाला जो नैवेद्य शक्य असेल किंवा तुम्ही दूध आणि साखर ह्याचा नैवेद्य अर्पण केला तरीसुद्धा चालू शकते. त्यामुळे सर्वांनी एक दिवसाचं स्वामी चरित्राचं पारायण नक्की करा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतील. अशा प्रकारे मी ह्या व्हिडिओमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसाचं पारायण आपण कशा प्रकारे करू शकतो, कोणते नियम आहेत याविषयी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.